नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 10 जून 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कांद्याच्या दरामध्ये आपल्याला काय बदल पाहायला मिळतोय का? त्याचबरोबर बऱ्याच दिवसापासून आपल्याला कांद्याच्या दरामध्ये आपल्याला वाढ होताना पाहायला मिळते. तर आज या ठिकाणी कांद्याचे दर थोडेसे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळते, कारण आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरामध्ये आज 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आज पाहायला मिळतो. तर कोणत्या कांद्याला काय भाव मिळालेला आहे, त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये आपल्याला काय बदल आपल्याला आज पाहायला मिळतो का, ते आज आपण पाहणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. आपण पाहू शकता, लहान कांदा आपल्याला चिंगळी कांदा पाहायला मिळते. तर कांद्यासाठी आज दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी कमी झालेले पाहायला मिळते. तर कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लहान कांद्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर दरामध्ये आज या ठिकाणी आपल्याला 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला उतरलेले पाहायला मिळते. तर आज चांगल्या कांद्यासाठी, एक नंबर क्वालिटीच्या कांद्यासाठी जास्तीत जास्त 28 ते 30 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला आज कमी झालेले पाहायला मिळतात. तर गोल्टी कांद्यासाठी आपल्याला दर चालू आहे सध्या, तर साधारणतः गोल्टी कांद्यासाठी 18 रुपयापासून ते जास्तीत जास्त 25 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या कांद्याचा दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये आज दर जे आहे ते आपल्याला कांद्याला कमी झालेले पाहायला मिळते.